नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला ना मी कांदे पोहे करून दाखवणार आहे. चला आता आपण साहित्य, आता मी साहित्य दाखवते मला. हे पोहे घेतले आहे, जाडे आहेत कांदे पोह्याचे, आणि शेंगदाणे घेतले, शेव घेतली आहे, साखर घेतली आहे, मोहरी घेतली आहे फोडणीसाठी, जिरं, मीठ आणि खोबरं घेतलंय वरती घालायला, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा आणि तेल. आता मी पहिले आधी आपण आता हे पोहे ना धुवून घेते. हे चांगले पाणी काढून घेते मी. हे चांगले चाळून वगैरे घेतले मी, तसे तुम्ही पण चाळून घ्या. हे आता ना याच्यातच नितळत मी असे ठेवते. हे आता बाजूला ठेवते मी. तेल घालते. हे मी शेंगदाणे आधी पहिले तळून घेते, कारण काय नंतर मग चांगले भाजत पण नाही. आता मी शेंगदाणे फ्राय करून घेतले. आता मी फोडणीला देते. तेल तापलाय, मोहरी मोहरी तडतडली आहे, जिरं, कांदा, कढीपत्ता, हे थोडा नरम करून घेते कांदा. मिरची टाकते बा. आता मी हळद टाकते जरा. हळद मग अशी दाखवली नव्हती.
हळद अगोदर नाही टाकली कारण करपते ना म्हणून. आता हे मी पोहे बघा चांगले एकदम फळफळीत झाले. आता मी पोहे टाकते. पोहे ना असे हे करायचे, असे हलक्या हातानेच असे हे करायचे, नाही ते लदल्यासारखे ह्याच्यासारखे होतात एकदम. असे चेपायचे नाही, असे हलक्या हाताने असे पलटी करीत राहायचे. एक चमचाभर. हे असे पलटी करीत राहायचे असे हलक्या हाताने. चवीपुरतं मीठ टाकते मी. ते थोडा वेळ ना मी झाकण लावून ठेवते जरा, बारीक गॅस करून. ह्यातले कांदे पोहे आता तयार आहे. मी कोथिंबीर टाकते, कोथिंबीर टाकली नाही, पण डेकोरेट करूया. आता हे कोथिंबीर टाकते मी. हां, खोबरं टाकते मी, हे ओलं. हे खोबरं. आता मी शेव टाकते, शेंगदाणे टाकते आधी. शेंगदाणे. आता शेव टाकते मी. किती मस्त दिसते बघा डिश, तुम्ही पण अशी करून बघा. आणि माझ्या रेसिपीला हे कांदे पोहे कसे आले रेसिपी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. आणि अशी तुम्ही नवीन नवीन रेसिपी करीत राहा आणि खात राहा.